समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ner तलावात पाणी येणारच नाही म्हणणाऱ्या विरोधकांनी पाणी आल्यावर गटाराचं पाणी आणलं आहे म्हणून मला हिणवलं, पण एक सांगतो, ज्या ठिकाणी नेर तलाव पूर्ण क्षमतेनं भरेल त्याच दिवशी दरजाई तलाव भरलेला असेल, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केली आहे. दरजाई तालुका खटाव येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी वडूज बाजार समितीचे माजी सभापती अण्णा वलेकर, मनोहर लावंड, गणेश भोसले, सुशांत जाधव, सूरज देशमुख, शरदराव कदम, रोहित लावंड, किरण गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार महेश शिंदे म्हणाले की, एक वेळ घरी बसेन पण खोटं बोलणार नाही. 950 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून नेर तलावात पाणी आणलं. आता दरजाई तलावासाठी 268 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून दरजाई तलाव भरल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवून दरजाई गाव ग्रामस्थांच्या सहकार्याने प्रगतीपथावर नेणार असल्याचं म्हटलंय. यावेळी माजी सरपंच दत्तानाना बोटे पाटील आणि मनोहर लावंड यांनी आमदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं आवाहन ग्रामस्थांना केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शामराव बोटे यांनी केले. प्रास्ताविक सरपंच संतोष बोटे पाटील यांनी तर आभार युवा नेते तानाजी पाटोळे यांनी मानले. कार्यक्रमास उपसरपंच बनाजी पाटोळे, व्हाईस चेअरमन सतीश बोटे पाटील, राजाराम बोटे, संजय कदम, रामभाऊ ढोणकर, मोहन पाटोळे, गणेश रोमन, रामदास रोमन, पोपट यादव, सतीश यादव, मोहन खामकर, मारुती खामकर, जगन्नाथ यादव, अशोक बोटे, अशोक कदम, बाळासो बोटे, सुरेश कांबळे, विठ्ठल पाटोळे आदींसह आमदार महेश शिंदे युवा मंच दर्जाईचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. दरम्यान अपंग, निराधार आणि विधवा महिलांना संजय गांधी निराधार योजना, पंतप्रधान आवास घरकुल योजना, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी शिवाजी यादव, धनश्री पाटोळे, ऐश्वर्या पाटोळे, रेखा वाघमारे, गजानन पाटोळे, महादेव बोटे, बाळू पाटोळे, प्रकाश पाटोळे, नंदा बोटे, नारायण खामकर, बबन बोटे, लालासो पाटोळे, गुलाब पाटोळे, बाजीराव पाटोळे, संतोष पाटोळे, दाजीराम पाटोळे यांना आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते मंजुरी पत्रे देण्यात आली. तर डाळिंबाग नुकसानग्रस्त शेतकरी बापूसाहेब राजाराम रोमन यांनाही नुकसान भरपाई मंजुरी पत्र देण्यात आले.
वाटले त्यावेळेला आजूबाजूच्या सगळ्या आमदारांनी आम्हाला शिव्या दिल्या. काय काय बोलली का तर नाही ती माझ्याकडे खोटं बोलते ती, पाणी येतंय वय नवनाथ आठवतंय का तुला? मला आपली बी म्हणली, मेंबरचा फोन आलता, नक्की खरं आहे ना आपण गांडावतोय माणसांना. अरे किरण आपला मेंबर माहिती मधू पाटोळे कसा आहे तो. म्हणलं की ती काही नक्की गांडावत नाही ना आपण कोणाला. म्हणलं मेंबर मी तुमच्या तालमीत तयार झालो.
एखाद्या वेळेला घरी बसेन पण खोटं बोलणार नाही म्हटलं. आपण त्यावेळेला 950 कोटी रुपये आणले, लक्ष्मणराव इनामदारांचं नाव दिलं आणि आपल्या सगळ्यांच्या हक्काचं पाणी आपण वर आणलं. आज पाणी वर आलं, तलावात पडलं, लय जणांनी वल्गना केल्या, गटराचं पाणी आणलं, विठ्ठल सांगितलं. पलीकडची निडळवाली म्हणली आम्हाला हे पाणीच नको, गटराचं पाणी. आता मला इतकं दुःख व्हायचं, एका बाजूने विरोधक खाली गनिम आहे आपला, पलीकडे सांगलीत बसलाय, ह्यांच्याशी वाकडं घ्यायचं, पाणी आणायचं, पुन्हा तो आपला विरोधक बोंगाडा माझे आमदार तो खालच्यांचं डोकं फिरवायतो, नको नको ते सांगतो. इथं येणारं पाणी ही उरमोडीचं आणि आपल्या हक्काचं पाणी होतं. कोरेगाव तालुक्याच्या पाण्याला कोण हात लावू शकत नाही, का तर ते कॅनलद्वारे येतोय आणि खटाव मानच्या पाणी लक्षात घ्या, कॅनलवरनं उचलच जाऊ शकत नाही आपल्याला पाणी, का ते आपल्या हक्काचं पाणीच नाही. लक्षात ठेवा, ती कोरेगावच्या हक्काचं पाणी आहे आणि मीच पापून देणार नाही माझ्या हातात पाणी, ज्याचं त्याला दिलंच पाहिजे. आपलं नदीतनं पाणी आपण आणतो, पण प्रत्येक वेळेला घाणघाणशिवाय मी खातो, सगळं करतो, पण ती काय सवय झाली आता मला. आपल्याला काय एकच डोक्यात आहे, काय झालं ते आपलं नीटनेटकं झालं पाहिजे, पुन्हा काही शिवाय द्यायची त्या देऊ दे. फक्त एकच तुम्हाला विनंती आहे, आयुष्यभर ही एकजूट ठेवा. आपण आहे चढाव, आपण आहे चढाव. जर तुम्ही एकमूठ नाही बांधली तर डोक्याला लई ताप होणार. तर आपल्या बाजूला पहिला सांगलीत वड बसला मुख्यमंत्री पदावनं, दुसरा वड बारामतीनं बसवला, दोघांनी पाणी खचून पावलं. पहिल्यांदा गेल्या 5 वर्षामध्ये आपण स्वतःचा अख्खं पाणी या ठिकाणी आणू शकलो, लक्षात घ्या. तरी मला अजून कोरेगाव तालुक्याचं पाणी आणू शकलो नाही, शोकांतिका आहे. कोरेगाव तालुक्याला सुद्धा रामोसवाडीपासून ते भाड्यापर्यंत आपल्याला 3 TMC पाणी मंजूर करून दिलं, ती त्यांना द्यायचे, ती पण आता लाईन मी टाकून घेतोय, त्यांना बी वर्षात पाणी देतोय. राहिली गोष्ट खालची, मी तुम्हाला सांगतो कसल्याही परिस्थिती एक वर्षाच्या आत ज्या दिवशी नेर तलाव भरणार त्या दिवशी दरजाई तलाव भरणार. आज मी तुमच्या पुढे उभा आहे म्हणजे 268 कोटी मंजूर करून येऊन उभा आहे, लक्षात ठेवा. कॉन्क्रीटचा रस्ता करणार, बऱ्याच जणांना वाटलं बहुतेक गंडावले का, इलेक्शन पुरतच आहे, काय बरोबर आहे का?
गंडीवलंच म्हणली माणसांना रस्ता बंद झाला.
बघा ऐका, बघा
खरंच आहे ना.
ते आपण थोडंसं आता एकमेका विश्वास ठेवू.
साहेब पहिल्यांदा जिल्हा परिषद लढले त्यावेळेस एवढा त्यांना फंड मिळत नव्हता, तर त्यावेळेस त्यांना ह्या भागाचं दररोज दर्जा ही सगळे जे भाग आहे तिथल्या पूर्ण समस्या माहीत होत्या आणि त्या समस्या आता साहेब पूर्ण करते. त्यांना आत्ताची ताकद मिळाली आहे, त्या ताकदीनं त्या समस्या आता पूर्ण होतील असं मला वाटते. कारण एवढ्या त्यावेळेस फंड नव्हता, रस्त्याची कामं भरपूर होती. आज तुम्ही नावं घेतली की आमचं दररोज ते कदमस्ती, दररोज ते पवारवाडी, तुमचं दर्जा ते फाटा दर्जामध्ये हे रस्ते पहिल्यापासून आहेतच, पण ती दुरस्ता होती. त्यांनी पाहिलं होतं, त्यांनी बघितलं होतं आणि त्यांना आज ही संधी मिळाली हे काम पूर्ण करायची आणि त्यांच्या माध्यमातून आपली कामं पूर्ण झाली आहेत. आपण जर सर्वजण एकजुटीनं त्यांच्या पाठीमागे जर राहिलो आणि त्यांना जर ताकद दिली तर त्यांना अजून आपल्या गावामध्ये भरपूर असे कामं करू शकतील. जे तुम्ही आज तुम्ही बोलताय पण कामं सांगायला सुद्धा राहणार नाहीत की साहेब आमचं हे काम करून द्या, एवढी कामं ती पूर्ण होतील. आता सुद्धा तुम्ही या आमदारकीच्या वेळेस तुम्ही भरपूरपणे पाठिंबा दिलाय साहेबांना, आमच्या गावाने पाठिंबा दिलाय. हीच एकजूट आपण साहेबांच्या पाठीमागे ठेवला पाहिजे. आणि तुम्ही जे आता जे म्हणला की आपल्याला पाणी पाहिजे, ही समस्या आपल्या सर्वांचीच आहे, आमची समस्या तीच आहे की साहेब हे सगळं झालेलं आहे. आता आमच्याकडे मागासारखं काम तसं राहिलं नाही, पण आमच्या आता प्रमुख काम जे राहिलंय हे पाणी. ह्या दर्जाच्या तलावामध्ये जर पाणी आलं तर इथला सर्व भाग म्हणजे सुजलाम सफलाम होईल. कारण आता दररोजच्या तलावामध्ये माझ्या हिशोबानं मला जी कल्पना आहे 125 ते 150 मोठं आहेत जे अधिकृत आहेत, मी त्याला अनधिकृत म्हणणार नाही. पण तिथून जे ह्याची महिमनगडची 18 गावाची वॉटर सप्लाय स्कीम आहे, पांढरवाड्याने केली, निडळने केलेली आहे, तुमच्या खाटावची आहे. ह्या सर्व स्कीम जर चालवायच्या असतील तर ह्या दररोजच्या तलावामध्ये पाणी आलं पाहिजे. आणि ते पाणी आलं तर ही जी सर्व गाव आहे ती ही एक उखाणं पाणी असं वरतील तोंडातून बाहेर आणि तुम्हाला त्याचे आशीर्वाद मिळतील. आणि हा जो भाग आहे हा सुजलाम झाल्यानंतर हा कुठेही जाणार नाही, ह्याची गवाही मी सर्वांच्या वतीने तुमच्या वतीने देतोय की आपण सर्वांनी साहेबांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे, तेव्हाच आपण कामं.
साठी आम्ही एक नामदार महेशदादा शिंदे युवा मंच दरजाई म्हणून एक कार्यकर्त्यांचा मंच तयार केलेला आहे आणि त्या मंचच्या मार्फत आम्ही हा छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो जो मंच आहे त्याचं थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर जे गरजू लोक आहेत, ज्यांना लाभ पाहिजे असतोय, पेन्शनचा लाभ असो, विधवा स्त्रियांना आर्थिक पेन्शन मिळावी किंवा घरकुलासारख्या काही ज्यांची अवस्था दारिद्र्यरेषेखाली गेलेली आहे त्यांनाही सन्मानानं जगता यावं म्हणून जी काही ही जी कामं असतात, शासनाच्या ज्या योजना आहेत तो हा मंच सर्वांपर्यंत पोहोचवतोय आणि आपल्या आधारानं, आपल्या सहकार्यानं ते पूर्ण होत आहे ह्याची सर्वांना माहिती मिळावी आणि जे काही तुमच्याकडून होतंय त्याचं उतराई आम्हाला होता यावं म्हणून मी लाभार्थ्यांची जे तुमच्या अनुषंगानं, तुमच्या सहकार्यानं जे लाभ मिळाले आहेत त्याची यादी वाचतोय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, प्राध्यापक KB Jadhav, दरजाई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.